नमस्कार. ईश्वरी म्हणत असते, काहीही करून मला आईचा भूतकाळ खणून काढलाच पाहिजे. मी अशी शांत नाही बसू शकत. मला आईसाठी काहीतरी केलं पाहिजे. अर्णव सरांच्या डोळ्यामध्ये माझ्याबद्दलचा जो राग आहे ना, त्या रागाचं रूपांतर मला प्रेमात करायचं आहे आणि त्यासाठी मी काहीही करेन, कोणत्याही थराला जाईन, पण मी अशी गप्प राहणार नाही. तेवढ्यात आपल्याला असं पाहायला मिळतं, ईश्वरी तिथून निघतच असताना मामीचा आवाज तिच्या कानावरती पडतो आणि ती राकेशला म्हणत असते, जावई बापू, खरं खरं सांगू का, त्या ईश्वरीला मला बरबाद करायचं आहे, बरबाद. तिला या घरातून बाहेर काढायचं आहे, त्याशिवाय मी शांत नाही राहणार. हे ऐकल्यानंतर मात्र ईश्वरी जरा टेन्शनलाच येते. ईश्वरी बोलते, मामींचा माझ्यावरती कसला एवढा राग आहे? त्यांनीच तर हे सर्व घडवून आणलेलं नाही ना? म्हणून ती तिथून निघालेली असते आणि तेवढ्यात मात्र मामा ईश्वरीला बोलतात, ईश्वरी काय झालंय? मला खरं खरं सांग, माझ्यापासून काहीच लपवू नकोस. मला स्पष्टपणे दिसतंय तुमच्यामध्ये काहीतरी झालंय. ईश्वरी, अर्णव आणि तुझ्यामध्ये काही झालंय का? जर का काही झालं असेल तर मला सांग ना. तेव्हा ईश्वरी बोलते, काही नाही मामा, आणि तुम्ही कशाला विचार करताय? तेव्हा लगेच मामा बोलतात, विचार कशाला करतोय ईश्वरी, अगं तुम्हा दोघांना हसताना खेळताना बघितलं मी. खरं सांगायचं तर अर्णवची धावपळ बघितली मी. तुझ्या पाठीमागे धावता धावता त्याला खूपच आनंद भेटायचा आणि आता मात्र अर्णव तुझ्यापासून लांब पळतोय. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, मी कसं सांगू मामा, मला कळतच नाही. अहो अर्णव सरांचे बाबा आहेत ना, त्यांच्या आयुष्यात जी मुलगी होती ती दुसरी तिसरी कोणी नसून माझी आई. तेव्हा लगेच मामा बोलतात, काय ईश्वरी, मी खरंच सांगतो, सात्विकाताईच्या मरणामागे वल्लरीचा हात होता हे मला माहिती होतं, पण त्यामध्ये तुझी आई अडकली होती. नाही नाही, सुप्रियाताई असं कधीच करू शकत नाही, माझी पूर्णपणे खात्री आहे. तेव्हा ईश्वरी बोलते, खरंच ना मामा, तुमचा विश्वास आहे ना माझ्या आईवरती? तेव्हा लगेच मामा बोलतात, हो ईश्वरी, माझा विश्वास आहे आणि तुला स्पष्टीकरण द्यायची गरजच नाही ईश्वरी, तू कशाला स्पष्टीकरण देतेस? खरं सांगू ईश्वरी, मला पूर्णपणे खात्री आहे की या सर्व गोष्टींमध्ये वल्लरीचाच हात आहे. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, मला तर कळतच नाही की काय करावं ते, पण काहीतरी केलं पाहिजे मामा, मला शांत बसून चालणार नाही. मामा, इथे अर्णव सर माझ्या आईला नाही नाही ते बोलले, तिचा अपमान केला. खरं सांगायचं तर अर्णव सरांकडून मला ही अपेक्षाच नव्हती, पण आज अर्णव सरांनी माझ्या आईशी जे काही वागलेत ना ते मी कधीच विसरणार नाही.
तेव्हा लगेच मामा बोलतात, ईश्वरी अगं शांत हो, उगाच असा काहीतरी विचार करू नकोस. तुला तर माहिती आहे अर्णवने लहानपणी सात्विका ताईला गळाला फास लावताना बघितलंय, त्यामुळे तो त्याच विचारात असतो. अगं त्यावेळेला त्याच्यावरती काय काय परिस्थिती आली असेल याचा तरी विचार कर. तेव्हा ईश्वरी बोलते, मला कळतंय ना, मला सगळं काही समजतंय मामा, पण प्लीज मामा तुम्ही समजून घ्या आता काय करायचं ते. मामा तुम्ही जर का समजून घेतलं तर बरं होईल. तेव्हा लगेच मामा बोलतात, ईश्वरी त्यावेळेला काय काय घडलं हे मी शोधून काढू शकतो, कारण त्यावेळेचा पत्रकार अजूनसुद्धा माझ्याशी बोलतात. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, काय पत्रकार? मामा खरंच तुम्हाला माहिती आहे तो पत्रकार कोण आहे? मामा जर का माहिती असेल तर प्लीज सांगा ना. तेव्हा लगेच मोठ्यानी मामा बोलतात, ईश्वरी मी खरंच सांगतो, त्यावेळेचा पत्रकार माझ्या अजूनसुद्धा बोलण्यात आहेत, तू काळजी करू नकोस. आणि लगेच ईश्वरी आणि मामा त्या पत्रकाराला भेटतात. तेव्हा मात्र पत्रकार सगळे पुरावे ईश्वरी आणि मामाच्या हातात देतो. म्हणजे वल्लरी आणि सुप्रिया भेटतानाचा फोटो, एवढंच काय तर वल्लरीने फोन केलेलाचा फोटो, त्या पत्रकारांशी बोलतानाचा फोटो, सगळं काही असा व्हिडिओ जणू काही ईश्वरी आणि मामाच्या हातात असतो. तेव्हा मात्र मामा ईश्वरीला बोलतो, ईश्वरी खरं सांगायचं तर तुझी आई यामध्ये अडकली गेली, पण खरं सांगू का ईश्वरी, मला या गोष्टीचं वाईट वाटतंय की ज्या बाईला इतके वर्ष घरामध्ये ठेवले त्या बाईमुळे माझी सात्विका ताई कायमची आम्हाला सोडून गेली आणि हे सत्य मात्र विसरता येत नाही. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, मामा तुम्ही नको त्या गोष्टीचा विचार नका करू, कशाला उगाच नको त्या गोष्टीचा विचार करताय. आणि तसंही मामा एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरी सुद्धा आता आपल्याला फक्त एकाच गोष्टीचा विचार करायचा आहे, ती म्हणजे लवकरात लवकर आपल्याला या सगळ्या गोष्टी अर्णव सरांच्या समोर आणायच्या आहेत. तेव्हा मात्र मामा बोलतात, ईश्वरी तुला वाटतं तेवढं सोपं नाही ते. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, आता मात्र मी नाही शांत बसणार, आता मात्र मी माझ्या संसारासाठी जे काही करावं लागेल ते करणार आणि मामा आता तुम्ही बघाच मी काय करते ते. तेव्हा लगेच मामा बोलतात, काय करणार आहेस तू ईश्वरी, मला सांगशील का तुझ्या मनात नक्की काय चालू आहे ते? तेव्हा लगेच मोठ्यानी मामा बोलतात, खरं सांगू, माझ्या मनात काय चालू आहे ना याचा विचारच करू शकत नाही. चल घरात चल आणि तुझ्या आईला सुद्धा तिथल्या तिथे बोलव.
इकडे ईश्वरीने सुप्रियाला घरात बोलवलेलं असतं, पण अर्णवचा राग अनावर झालेला असतो. अर्णव आजीसमोरच सुप्रियाच्या अंगावर धावत जाणार, तेवढ्यात मात्र ईश्वरी अर्णवला जोरात धक्का देत बोलते, अर्णव सर बस करा. अहो किती वेळा सांगितलं, माझ्या आईने काहीच केलेलं नाही तरीसुद्धा तुम्ही असं वागताय. अर्णव सर तुमच्याशी कसं वागायचं ना तेच मला कळत नाही, जरा तरी विचार करा अर्णव सर. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ईश्वरी मला घरात तमाशा नको आहे आणि प्लीज ईश्वरी या सर्व गोष्टी थांबव, कारण मला या गोष्टीचा आता विचारच करायचा नाही. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर तुम्हाला करायचा नसेल, तुम्ही the great Arnav Rajeshirke ना, प्रत्येक गोष्टीचा विचार करता, कोणतीही डील करत असताना सगळ्या गोष्टींचा विचार करता, मग माझ्या आईवरती आरोप करताना मात्र तुम्ही का विचार केला नाहीत? अर्णव राजेशिर्के मला उत्तर पाहिजे आणि मला जर का उत्तर दिलं नाहीत ना तर अर्णव राजेशिर्के मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच अर्णव मोठ्याने बोलतो, बस झालं, आता मला या गोष्टीचा विचारच करायचा नाहीये. आणि खरं सांगू का, जर का तुझ्याकडे काही पुरावे असतील ना तर बोल. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, पुरावे ना, पुरावे देते, पण वल्लरी मामींना तर बोलवा. वल्लरी मामी येणारच नाही समोर, कारण इथे माझी आई आली आहे ना. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, तुझ्या आईचा आणि वल्लरी मामीचा संबंधच काय? तू काय बोलतेस ते कळतंय का तुला? तेव्हा लगेच मामा बोलतो, अर्णव तिला सगळ्या गोष्टी समजतायत, पण तू समजून घे. तुला जर का काही गोष्टी कळत नसतील ना तर अर्णव प्लीज स्वतः जर का समजून घेतलास तर बरं होईल. आणि अर्णव प्लीज स्वतः जर का गोष्टी समजून घेत जा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. अर्णव मोठ्याने बोलतो, आता सगळं काही संपल्यात जमा आहे, प्लीज या सर्व गोष्टी इथल्या इथे थांबवा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र अर्णवला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला अर्णव मोठ्याने बोलतो, तुम्हाला सगळ्यांना वाटत असेल ना की हे सर्व तुम्ही जे करताय ते योग्य करताय, पुरावे दाखवा. तेव्हा ईश्वरी वल्लरीला खेचत खेचत तिच्या बेडरूममधून बाहेर आणते. सुप्रिया जेव्हा वल्लरीला बोलते बघते तेव्हा मात्र सुप्रियाला धक्काच बसतो. त्यावेळेला लगेच मामा बोलतो, आता सांगतो ना सत्य सगळं. तेव्हा लगेच वल्लरी बोलते, काय सत्य सांगायची गरज नाही.
आणि तुम्हाला कशाला नसत्या गोष्टींमध्ये पडायला पाहिजे, तुम्ही गप्प बसा ना. तेव्हा लगेच मामा वल्लरीला बोलतो, वल्लरी आजपर्यंत गप्प राहिलो, पण आता नाही आहे वल्लरी, आता मात्र सगळ्या गोष्टींचा अर्णवसमोर उलगडा होणार आणि अर्णवसमोर सगळ्या गोष्टी सांगितल्या जाणार. आता मात्र मी शांत बसूच शकत नाही. आता तू बघ तुझी कशी वाट लागणार ते. तेव्हा मात्र त्याची खूपच चिडचिड झालेली असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की अर्णव मोठ्याने बोलतो, अरे काय पुरावा आहे ते तरी दाखवा ना. तेव्हा लगेच मामा बोलतो, दाखवतो ना दाखवतो, एवढी कशाला घाई करतोस? आकाश लॅपटॉप घेऊन ये आणि लॅपटॉपला हा पेनड्राईव्ह कनेक्ट कर. तेव्हा मात्र आकाश बोलतो, पण डॅड काय झालंय? डॅड तुम्ही असं का बोलताय? मला खरंच भीती वाटते. डॅड प्लीज असं काहीतरी बोलू नका ना. तेव्हा लगेच मामा बोलतात, तुला सांगितलंय तेवढं करशील का तू? बाकी कोणत्याच गोष्टीचा विचार करू नकोस आणि या सर्व गोष्टी जर का थांबवल्यास ना तर बरं होईल. तेव्हा मात्र अर्णवची खूपच चिडचिड होते आणि त्याच वेळेला लगेच अर्णव मोठ्याने बोलतो, प्लीज लवकरात लवकर संपवा हे सर्व. तेव्हा ईश्वरी सगळं काही लॅपटॉपवरती दाखवते. वल्लरी कशी पत्रकारांशी बोलते, वल्लरीने कसं सुप्रियाला अर्णवच्या वडिलांच्या कॅबिनमध्ये पाठवलेलं असतं, हे सर्व सत्य अर्णव समोर आल्यामुळे अर्णव खूपच चिडलेला असतो. अर्णव जोरात लॅपटॉप उचलतो आणि खाली फेकून देतो आणि मोठ्याने ओरडतो. तेव्हा वल्लरी चांगलीच घाबरते. त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर शांत व्हा, मला कळतंय आपल्याच माणसाने आपला विश्वासघात केला की सगळ्याच गोष्टी अशाच होतात. अर्णव सर मला समजतंय, पण अर्णव सर स्वतःला शांत करा, कारण तुमच्याकडे दुसरा पर्यायच नाही. अर्णव सर प्लीज तुम्ही जर का स्वतःला शांत केलं ना तर बरं होईल. तेव्हा लगेच अर्णव खूपच रडकुंडीला येतो आणि रडायला लागतो. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर शांत व्हा, अहो रडताय कशाला? अर्णव सर जे काही आहे ते तुमच्या समोर आहे, रडायची गरजच नाही. अर्णव सर प्लीज प्लीज स्वतःला शांत करा. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, कसा शांत करू? माझ्या सख्या मामीने माझा विश्वासघात केला. अगं नको त्या माणसांवरती विश्वास ठेवला मी आणि शेवटी काय होऊन बसलं? जे व्हायचं ते नको ते झालं. आता मात्र मला या गोष्टीचा खूपच त्रास होतोय, काय करू तेच मला समजत नाहीये.
तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर, ही बाई दिसते तशी नाही, एक नंबरची खोटारडी बाई आहे, खोटारडी. अर्णव सर प्लीज प्लीज स्वतःला शांत करा आणि लवकरात लवकर काही तो निर्णय घ्या. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच अर्णव मोठ्याने बोलतो, आता सगळं काही संपल्यात जमा आहे आणि प्लीज या सर्व गोष्टी इथल्या इथे संपल्या तर बरं होईल. त्यावेळेला लगेच मोठ्याने ईश्वरी बोलते, खरं सांगू, हे सगळं संपलं ना तर बरंच होईल, पण अर्णव सर तुम्ही स्वतःला शांत केलं तर. अर्णव सर कशाला स्वतःला त्रास करून घेताय? अर्णव सर आता या बाईला शिक्षा देण्याची गरज आहे. त्यावेळेला मामा ही वल्लरीला पट्ट्याने चांगला तुडवून काढतो आणि म्हणतो, वल्लरी का असं वागलीस? अगं मला कुठेतरी डाऊट होताच की तूच हे सर्व केलंयस, पण एवढ्या खालच्या थराला जाशील असं वाटलं नव्हतं. वल्लरी असं वागून तुला काय मिळालं? तेव्हा लगेच वल्लरी मोठ्याने बोलते, पुरे, मला तुमचं काहीच ऐकायचं नाही. आता जर का सत्य तुमच्या समोर आलंय तर मी नाही घाबरत तुम्हाला आणि मला घाबरण्याची गरज सुद्धा वाटत नाही. प्लीज हे सर्व थांबवलं ना तर बरं होईल. तेव्हा मात्र लगेच ईश्वरी बोलते, लाज वाटत नाही मामी हे सर्व असं बोलताना? अहो मामी जरा तरी विचार करायचा होता या खोटारडेपणाचा. खरंच मला लाज वाटते तुमची मामी. असं कसं काय वागलात तुम्ही मामी, असं कसं काय वागलात? अहो एवढा खोटारडेपणा केलात, अर्णव सरांचा विश्वासघात केलात. तेव्हा लगेच वल्लरी बोलते, गप्पा बस, हे सर्व समोर आणायची तुला काय गरज होती? आणि कोण समजतेस कोण ग तू स्वतःला, तुझी लायकी तरी आहे का? तेव्हा लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, माझी लायकी काढायची गरज नाही. त्यावेळेला मात्र अर्णव उलट्या हाताची सनसनीत कानाखाली वल्लरीच्या देत म्हणतो, आजपर्यंत ज्या बाईने माझ्या आईला उद्ध्वस्त केलं, माझ्या आईचा खून केला, त्या बाईला मी पोसत आलो, त्या बाईला मी माझ्या घरात ठेवलं. आता मात्र नाही, आता मात्र या बाईला मला कायमचं या घराबाहेर काढायचं आहे आणि काहीही झालं तरी ही बाई आता माझ्या घरात मला नको आहे. प्लीज ह्या सर्व गोष्टी इथल्या इथे थांबवल्यात तर बरं होईल. तेव्हा मात्र मोठ्यानी ईश्वरी बोलते, अर्णव सर शांत व्हा. अर्णव सर कशाला स्वतःला त्रास करून घेताय? तुम्ही जर का शांत राहिलात तर बरं होईल. आणि अर्णव सर, या बाईने जे काही घडवून आणलं ते तुमच्या डोळ्यासमोर आहे.
अर्णव सर, बघितलं तुम्ही माझ्या आईला नाही नाही ते बोललात, पण या बाईने हे सर्व केलं होतं. तेव्हा अर्णव सुप्रियासमोर हात जोडतो आणि बोलतो, खरंच मला माफ करा, चुकलो मी, नको त्या गोष्टींचा विचार केला मी आणि स्वतः मात्र या बाईच्या बोलण्यात आलो. खरंच सांगतो, माझं चुकलं, मला माफ करा. त्यावेळेला लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, माफी माफी मागताना काहीच कसं वाटत नाही आणि माफी मागण्याची तर गरजच नाही, आता तर विषयच समाप्त आणि मला हा विषय वाढवायचाच नाही. तेव्हा मात्र मामीची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच ईश्वरी बोलते, आता सगळं संपल्यात जमा आहे, प्लीज हे सर्व संपवा, नाहीतर नको ते होऊन बसेल. त्यावेळेला ईश्वरीची चिडचिड झाल्यामुळे मामी खूपच हादरलेली असते आणि शेवटी वल्लरीला ईश्वरी जोरात सनसनीत कानाखाली देते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अर्णव आता ईश्वरी आणि सुप्रियाच्या बाजूने उभा राहत वल्लरीच्या बाबतीत काय निर्णय घेईल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.